तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE चॅनलवरती आणि आपण मुंबईला लाईव्ह आहे. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपण मुंबईला खार खार दांड्यावर राहतो आणि <clears throat> शुभ संध्याकाळमध्ये पण आपलं स्वागत आहे. आता संध्याकाळ झाली, रविवार आजचा आहे, संध्याकाळ झाली आहे. तर आपण सकाळपासून आपण एक पण लाईव्ह घेतला नाही आहे. तर आपण सकाळपासून आपण एक पण लाईव्ह घेतला नाही आहे. पण आपण तुम्हाला बोललेलं मी यूट्यूब सोडतो आहे, पण मला कमेंट भरपूर आले, अहो तुम्ही यूट्यूब सोडू नका. तर मग मी विचार केला, आपले एवढे यूट्यूबर फॅमिली आहे, आपले यूट्यूबर आहे, ते बोलतात यूट्यूबर नको सोडू. <clears throat> म्हणून मग मी विचार केला, मी यूट्यूब नाही सोडला. पण यूट्यूब सोडायचं कारण तुम्हाला तर <clears throat> माझं समजलं असेल मी यूट्यूब का सोडत होतो करू नाही. पण आता व्ह्यू यायचे बंद झाले व्हिडिओवरती आणि लाईव्हवरती पण. म्हणजे मी काल तुम्हाला लाईव्हवर बोललो 10च्या रात्रीच्या कालच्या, का मी यूट्यूब सोडत आहे आणि तुम्ही माझा उद्या 11चा व्हिडिओ बघा. तर त्या 11चा व्हिडिओ, जो आजचा 11चा व्हिडिओ होता, त्यात मी का यूट्यूब सोडतो आहे? तो मी एक छोटा आपला व्हिडिओ बनवलेला, पण आता व्ह्यूज येणे आपल्याला बंद झाले आहे आणि लाईव्ह पण आपण असतो, लाईव्ह पण आपले व्ह्यूज यायचे बंद झाले, म्हणून मी बोललो आता आपण यूट्यूब सोडूया. पण मला जो मी काल व्हिडिओ बनवलेला 11, तो आजचा माझा व्हिडिओ होता 11चा, तर त्यावर मला कमेंट आले, भाऊ तुम्ही यूट्यूब नका सोडू, तुम्ही यूट्यूब परत जॉईन करा. तर मी विचार केला, बोललो आपले एवढे यूट्यूबर फॅमिली आपल्यावर प्रेम करतात, तर आपण यूट्यूब का सोडायचं, म्हणून मी यूट्यूब सोडलं नाही. तर म्हणून माझे मी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ परत बनवले, जे आपले डेली व्हिडिओ असतात आपले 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30, ते फक्त व्हिडिओ बनवले मी. मग मी लाईव्ह तुमच्यासमोर आलो नाही. नमस्कार, नमस्कार राजूभाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा आता आपण राजूभाऊ, आता आपण जे आपण लाईव्हवर होतो, परीच्या लाईव्हवर आपण होतो, आता ते तुळजापूरला आहे. तुम्ही पण तिथं जस्ट आलं, तिथं मी पण जस्ट आलो, त्यांना मी हाय बाय केलं आणि लगेच माझं मी लाईव्ह चालू केलं. सर्वांना नमस्कार. राजूभाऊ करताय बघा, राजूभाऊ यूट्यूब किंग राजूभाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. राजूभाऊ आपण लाईव्ह आपण सर्वां नमस्कार दादा, नमस्कार दादा. तर राजूभाऊ आपण यूट्यूब सोडणार होतो, पण मला कमेंट चांगले आले. माझा तो व्हिडिओ होता 11 सकाळी, तर भाऊ तुम्ही यूट्यूब नका सोडू, तुम्ही यूट्यूबवर राहा. तर मग मी विचार केला आपल्या यूट्यूबवर एवढी फॅमिली आपल्या प्रेम करतात, मग आपण यूट्यूब का सोडायचं. सुंदर बोलतात भाऊ, धन्यवाद धन्यवाद. मग मी माझे पुढचे व्हिडिओ आहे ते मी बनवायला लगेच घेतले आणि माझे सर्व डेली आपले 6 व्हिडिओ असतात ते मी अपलोड लगेच केले. तर बोला आपले यूट्यूबवर एवढी फॅमिली आपले आपले प्रेम करतात, मग आपण अजून वाट बघूया आपल्याला व्ह्यूज कधी येत आहे. पण निश्चित आपल्याला वाट बघायला लागणार आहे की सध्या आपल्याला अजून व्ह्यूज आपल्याला येणार नाही 15 ते 20 दिवस. जिथपर्यंत IPL match चालू आहे तिथपर्यंत आपल्याला व्ह्यूज येणार नाही आहे. पण जेवढे पण आपले यूट्यूबर फॅमिली आहे ते आपला नेट मॅच बघण्यासाठी लोक जपून ठेवत आहे. कारण बघा प्रत्येकाचा GB कमी असतो, तर तेवढा त्यांना GB पुरत नाही त्या लोकांना मॅच बघायला पूर्ण संध्याकाळी. कारण बघा संध्याकाळी लोक 7, 7:30, 8ला सुटतात आणि मॅच बरोबर 7:30ला मॅच चालू होते, तर लोकांना घरी जायला 1 तास 1.5 तास लागतो, कधी 2 तास पण लागतो, काहीला अर्धा तास पण लागतो. त्यामध्ये लोक नेट जपून ठेवत असतात. नका सोडू भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाऊ, नाही सोडणार नाही सोडणार भाऊ, मला सरांचं प्रेम आहे, तुमचं पण प्रेम आहे भाऊ. तर मग मी आज विचार केला, म्हणून बघा माझा पहिला लाईव्ह आजचा हा. तर मी विचार केला आपण आपले एवढे यूट्यूबर फॅमिली, आपले यूट्यूबर मित्र पण आहे, परिवार आपला आहे, तर आपण नको सोडा यूट्यूब फॅमिली. तर मी बोललो अजून आपण 15 दिवस त्रास काढे, आता आपण एवढा 20 दिवस आपण त्रास काढला व्ह्यूजसाठी, तर बोला अजून आपण 15 ते 20 दिवस आपण अजून मेहनत घेऊया. तर मेहनत घेतलीच पाहिजे आपण, म्हणून मी बोललो चला आपण परत आपण जॉईन करूया यूट्यूब. तर भाऊ, मुंबईचं वातावरण तर अजून तसंच आहे एकदम. मुंबईचं वातावरण तसंच आहे एकदम. अजून गरम होत आहे. तर बघा, मी फक्त आता लग्नाला एका ठिकाणी गेलेलो, त्यानंतर मी घरीच होतो दिवसभर. तर मी कुठं बाहेर जात नाही, मी रविवारचा घरीच असतो. मला कामावर जायचं होतं सकाळी, पण मला मॅडम नको बोलली येऊ, मग मी घरीच आहे. आणि आम्ही एक लग्न अटेंड करून आलो माझ्या फॅमिलीबरोबर. आणि बघा, तोच आज मी थंबनेल ठेवला आहे. तो माझा थंबनेल तोच आहे बघा, गणपती बाप्पा म्हणजे असा हात जोडून मी पाय पडतो बघा, तो आपला तोच आहे. कारण आपण लग्नाला गेलेलो दुपारी आणि आपण घरी आलो, झोपलेलो. तर मग मी माझ्या मुलाबरोबर माझी चर्चा झाली, तर बोलले पप्पा तुम्ही पण या यूट्यूबवरती, तुमचे एवढे यूट्यूबर फॅमिली तुमची सर्वांनी तुम्हाला चांगले कमेंट केले आहे तुमच्या व्हिडिओवरती. तर आपले आले बघा, आपले हसरेताई आले बघा. श्वेताजी ताई नमस्कार, नमस्कार तुमचं आपल्या चॅनलवरती आहे. खूप खूप नमस्कार तुमचं. ताई मी यूट्यूब सोडणार होतो, पण आता व्ह्यूज यायला एकदम कमी झाले आहे. माझ्या लाईव्हवर पण 1500, 1800, 1200 असे व्ह्यूज यायचे लाईव्हवरती. ते आता फक्त 40, 50, 60 असे व्ह्यूज येतात, ते पण 15 ते 20 मिनिटामध्ये. तेव्हा मला 15 ते 20 मिनिटामध्ये मला 1700, 1800, 2000 माझे असे व्ह्यूज मला यायचे. तर ते मला बंद झाले. आणि मग मी त्याचा अभ्यास केला, आपल्याला व्ह्यूज यायचे का बंद झाले. तर मी आणि मुलाने अभ्यास केला, तर आपल्याला समजलं आता IPL match चालू आहे. IPL मॅचमुळे आपल्याला व्ह्यूज यायला भरपूर कमी झाले आहे. आणि हे झाले आपल्याला ते 14 तारखेनंतर आपल्याला. तर सत्यजित ताई म्हणता हाय दादा, दादा नमस्कार. नंतर राजूभाऊ बोलता सत्यजित ताई नमस्कार. सत्यजित नंतर राजू दादा नमस्कार. गेले का राजूभाऊ? जात नाही, हसता राजूभाऊ. हाय हाय राजूभाऊ नमस्कार. तर मी बोललो आता आपण एवढं 20 दिवस आपण त्रास काढला व्ह्यूजसाठी, तर आपण अजून 15 ते 20 दिवस आपण अजून त्रास काढूया. म्हणून मी जो व्हिडिओ बनवला 9 वाजता, त्याच्यात मी सांगितलं आपल्याला व्ह्यूज का बंद झाले यायचे, म्हणजे IPL match चालू आहे म्हणून आपले व्ह्यूज झाले बंद यायचे. तर मला कमेंट चांगले आले, तर भाऊ तुम्ही यूट्यूब नका सोडू. तर मला मुलगा पण माझा बोलला पप्पा मला नका सोडू यूट्यूब, आपल्याला व्ह्यूज आज ना आपल्याला उद्या येणारच आपल्याला. आहे आहे बघा राजूभाऊ आहे, शेताची ताई राजूभाऊ आहे. <laughs> हाय दादा, मस्त मस्त माहिती. धन्यवाद ताई, धन्यवाद तुमचा, धन्यवाद करतो. कारण बघा प्रत्येकाला व्ह्यूज एकदम कमी झाले यायचे. तर आपल्याला पहिले बघा 800 900 तरी व्ह्यूज यायचे कमसे कम साध्या लोकांना तरी. आपले म्हणजे ज्याचे 100 सबस्क्रायबर आहे, 200 सबस्क्रायबर, त्यांना 500 600 लाईव्ह त्यांना यायचे. त्यांना आता पण आपल्यासारखे झालेलं आहे. कारण आता माझे एवढे 8,000-8,500 सबस्क्रायबर आहे, तरी मला 30 ते 35, 40, 60 असे मला फक्त व्ह्यूज येतात लाईव्हवरती. जे मला 1700, 1800, 2000 किंवा 1200 मला यायचे व्ह्यूज येतच नाही. आणि माझे व्हिडिओ एवढे व्हायरल चांगले व्हायचे. सतीताई मी कधीच जाणार नाही, जात नाही, जात नाही. बघा राजूभाऊ काय म्हणतात आता ताई, ते आपले युट्यूबर किंग आहे, किंग. त्यांना आजपासून नाव देणार मी यूट्यूब किंग, युट्यूबर किंग आहे ते आपले. ते प्रत्येक लाईव्हवर असतात. आता आम्ही एका परी त्यांच्या लाईव्हवर आपण होतो. तर बघा ते राजूभाऊ तिथं होते जस्ट, मी पण त्यांना नमस्कार केला, लगेच माझा मी लाईव्ह चालू केला. तर आपण अजून 15 ते 20 दिवस आपण अजून त्रास करूया, आपण आपले व्हिडिओ बनवत राहूया. तर 15 ते 20 दिवसानंतर म्हणजे आपल्याला मेच्या 20 तारखेनंतर आपल्याला प्रत्येकाला व्ह्यू चांगले येणार चालू होणार आहे, आपले व्हिडिओ पण चांगले व्हायरल होणार आहे. तर त्यापर्यंत आपली IPL match संपते आहे. तर बघा तुम्ही IPL match जेव्हा लावा तुम्ही टीव्हीवरती, तर एक कोपऱ्यात बघा त्याचं इथं बघा किती लोक बघतात, त्याच्यावरती स्टार्टिंगच 1 करोड, 2 करोड, 4 करोड असे असतात मॅच बघायला. तर आपले सर्व यूट्यूबवर फॅमिली आपली होती, जे आपले व्हिडिओ बघणारे, ते सर्व IPL गेले आहे. कारण IPL match बघण्यासाठी नेट भरपूर लागतो. तर मग त्यांनी तो नेट जपून ठेवला आहे का मॅच बघायसाठी. मग ते लोक आपल्या आता व्हिडिओ बघत नाही, तर फक्त आपणच बाची होई ताई होते गेली पाहुणे, होते गेले पाहुणे. मग ताईकडे पाहुणे आलेले वाटतं, तर राजूभाऊकडे पाहुणे आलेले. तर बघा आता पण IPL match संपल्यानंतर आपल्याला बरोबर चालू होणार आहे. कारण त्या IPL मॅचला आता मी कालचं IPL match बघितली मी, तर 20 करोड लोक बघत होते, 20 करोड लोक बघत होते मॅच. तर काल 20 करोड ते लोक मॅच तिथं बघत होते, आपले लोक व्हिडिओ काय बघणार मग? कारण आपण प्रत्येकजण मेहनत करून आपण लाईव्ह घेतो, आपण व्हिडिओ बनवत असतो, शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो, कोणाला जेवढे व्ह्यूज येत नाही आहे. पण तेच तुम्ही आज मॅच बघा, तुम्ही संध्याकाळ 7:30ला मॅच लागेल, स्टार्टिंगच 7:30ला मॅच असते. स्टार्टिंगच बघा, स्टार्टिंगच बघा 1 करोडच्या वरती लागेल तुम्हाला दाखवेल डायरेक्ट मॅच चालू व्हाय बरोबर मॅच चालू व्हायला 1 करोड लोक दाखवेल मॅच बघता. आज रविवार असून पण लोक आज घरामध्ये असून पण तुम्हाला स्टार्टिंगला 1 करोड 1 CR तिथे लगेच दाखवतो बघा 1 CR. तर तिथं बघा डायरेक्ट 1 CR तिथं असतो, म्हणजे 1 करोड लोक तिथे गेले तर आपले व्हिडिओ कोण बघणार मग? आणि आपले जे व्हिडिओ आपण बघतो ते आपण लोकच बघणारे असतात, आपले युट्यूबर फॅमिली बघणारे, आपले लाईव्हवर आपण लोकच असतो. म्हणजे आपले जे युट्यूबर आहेत तेवढे फक्त आपल्या लाईव्हवर असतात एकदम. पण ते पण आपला यूट्यूब जपून जपून ठेवतात आपलं नेट आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. <clears throat> आता मी पण प्रत्येक ताईवरती भाऊंच्या व्हिडिओ जात असतो कामावरती. मी मॅचसाठी लाईव्ह यूट्यूब हे ठेवून ठेवत नाही मी नेट, कारण आपण जे आपण यूट्यूबने आपल्या एवढं दिलं आहे आपण ती संधी का सोडायची, म्हणून मी पण <clears throat> प्रत्येकाचे व्हिडिओ बघत असतो आणि माझे व्हिडिओ बनवत असतो. माझा नेटपॅक छोटा आहे, 1.5 GB मला भेटते दिवसाला, म्हणून मला मॅच तर मला ती माझी साईटला राहिली.
तर आपले तिथं मित्र असतात, तिथं मित्र असतात, त्यांच्या मोबाईल मॅच चालू असते, मी त्यांच्या मोबाईल मॅच बघतो. पण घरी आल्यानंतर मला मॅच बघायला मला भेटतेच, पण माझा पुन्हा नेट आहे, माझे यूट्यूबर फॅमिली त्यांचे व्हिडिओ बघायला, त्यांचे लाईव्हवर जायला आणि माझे स्वतःचे व्हिडिओ बनवायला, तर आपला टाईम लागतो. आपण यूट्यूबमध्ये जाऊन आपण व्हिडिओ बघतो प्रत्येकाचे, कसे व्हिडिओ वाटले ते, कशी त्यांची ॲक्टिंग आहे, मग आपण कुठल्या प्रकारचे आपण ॲक्टिंग करायची, आपले असे व्हिडिओ आपण बघत असतो. मग त्यात आपला नेट आपल्यासाठीच संपून जातो तो. तर मॅच तर साईडलाच राहिली आपली मॅच बघायला यूट्यूबवरती करून आहे. आणि मला संधी भेटली घरी येताना, आपले कोण लाईव्ह नाही आहे, तर मी ती संधी घेतो बसमध्ये येताना. आणि येतो मला घरी तर मला नेट भेटतोच. मग मी घरी आल्यानंतर पहिला हातपाय पण देऊन आपण देऊन पूजा करून तर मग आपण आपला घरचा नेट वापरतो. आपल्या घरी वायफाय आहे, तर मला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि आता मी 2 GBचा डेली 2 GBचा आता मी नेट भरणार आहे, कारण मला नेट पुरत नाही 1.5 GB. तर आता मी 2 GBचा पुढच्या महिन्यापासून भरणार आहे. म्हणजे मला चांगलं यूट्यूबवर लाईव्ह जाता येईल, कोणचे पण व्हिडिओ बघता येईल मला, मला पण माझे व्हिडिओ बनवता येईल. आणि मी कधी कधी लेट पण सुटतो कामावर ना, तर माझी स्वतःची माझी लाईव्ह मला घेता येत नाही. मग मी पण लाईव्ह घेतो तर नेट बघून घेतो, बाबा आता 50 संपला आहे, आता 80 संपला आहे, 90 संपला आहे, त्या हिशोबाने मी बघून मी माझे ते लाईव्ह मी कमी घेत जातो. मग फक्त व्हिडिओ बनवून ठेवतो, मी लगेच अपलोड करून ठेवतो व्हिडिओ, कारण आपला पहिला फोकस आहे माझा व्हिडिओवरती, शॉर्ट व्हिडिओवरती. म्हणून पहिले मी सर्व माझे फोकस शॉर्ट व्हिडिओ ठेवतो, नंतर मी लाईव्हवर येत जातो. कारण लाईव्ह आपण आता नाही तर आपण नंतर जाऊ शकतो, पण आपला शॉर्ट व्हिडिओ आपण टाईम चुकला तर मग मला बरं वाटत नाही. कारण माझे मी डेली डेली माझे व्हिडिओ आहे ते मी अपलोड करत असतो 11पासून ते 5:30, म्हणजे 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. तर नमस्कार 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 दादा, नमस्कार नमस्कार कर्जत टू बदलापूर, नमस्कार अनिल दादा, नमस्कार. लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद. तर बघा, मी यूट्यूब सोडणार होतो, तर मला चांगले मला कमेंट आले माझ्या 11च्या व्हिडिओ, जो मी एक व्हिडिओ बनवला आहे, आपल्याला व्ह्यूज का नाही येत आहे, ज्यांनी कोणी बघत असेल त्यांनी जाऊन नक्की बघा, आपल्याला व्ह्यूज का नाही तर मी त्या व्हिडिओमध्ये लिहिलेलं आहे. पण नंतर मग मी विचार केला, मला चांगले कमेंट येत गेले, मनोहर दादा तुम्हाला नमस्कार करता आहे. तर नंतर मग मी बोललो आपल्याला व्ह्यूज येत नाही आहे, तर मी बोललो नंतर आपल्याला चांगले कमेंट येत आहे, अहो तुम्ही यूट्यूब नका सोडू, मनोहर दादा पण मला बोलले आहे. तर मग मी विचार केला, मग बघा माझा पहिलाच लाईव्ह घेतला मी आज. मी आज घरी असून मला वायफाय पूर्ण आहे घरी आज, तरी पण मी आज एकच लाईव्ह घेतला आज पहिला. तर मी विचार केला मग आपण नमस्कार अनिल दादा, आपण लाईव्ह जाऊया आणि आपल्या यूट्यूबवर फॅमिली सांगूया आपण यूट्यूब का सोडत होतो करून आहे. पण बघा आता IPL match चालू आहे, आता जस्ट IPL match चालू आहे, सनराईज हैदराबाद आणि चेन्नई. त्यांचे पण बघा आता तुम्ही TV लावले लावले की त्यांचे 2 CR असणार, 2 CR असणार त्यांचे. पण आपले सर्व यूट्यूबर फॅमिली, आपले यूट्यूबर बघणारे, आपले व्हिडिओ बघणारे सर्व त्या मॅचवर गेले आता. आणि मॅचवर गेल्यापासून ते आपले व्ह्यूज यायचे आपले कमी झाले आहे. फक्त आपले जे व्हिडिओ ते आपण लोक बघत असतो, आपले जेवढे यूट्यूबर फॅमिली तेवढेच आपले बघत असतो आपण. पण आणि IPL match अशी आहे, तर ती संध्याकाळी चालू आहे, तर लोक कामावर निघताना ते नेट लगेच चालू करतात मॅच बघायसाठी. मॅच चालू करायला नेट पूर्ण त्यात लागतो, कारण त्यांना पोचायला 1 ते 2 तास लागतात. काय काय अडीच तासवर लागतात घरी जायला. मग त्यांची अर्धी विनिंग म्हणजे एक साईडची विनिंग असते ती त्यात त्यांच्या गाडीमध्ये निघून जातो. चहा झाला का सर्व दादांचा? बघा सर विचारताय चहा झाला का सर्व दादांचा? तर मी बोललो चला आपण विचार करूया, आपल्या यूट्यूबवर आपल्याला प्रेम करतात, आपण लाईव्हवर जाऊया परत. म्हणून मी लगेच सकाळी माझा पहिला एक बरोबर मी व्हिडिओ बनवला 11:15ला एक. नंतर मी परत विचार केला, मग परत आपले व्हिडिओ बनवले, आपण अपलोड करून टाकले. मग बोललो आपण लाईव्हवर जायचं का नाही, बोललो विचार करूया. आणि तुमच्या चांगलं मला प्रेम चांगलं भेटलं, असं प्रेम असलं आपण कष्ट करणार आहे. अजून आपल्याला अजून महिन्याला करायला लागणार आहे. अजून ते आपल्याला 20 तारखेपर्यंत आपल्याला अजून आपल्याला मेहनत करायची मेच्या 20 तारखेपर्यंत. मेच्या 20 तारखेनंतर आपल्याला बरं आपले जे रेग्युलर आपले व्ह्यूज होते आपले ते आपले यायला चालू होणार आहे. कारण IPL match तेव्हा संपेलच, म्हणजे आपल्याला बरोबर आपले जे यूट्यूबर फॅमिली आपली होते ते बरोबर आपल्या लाईव्हवर येणार, आपले शॉर्ट व्हिडिओ येणार, आपले व्हिडिओ परत व्हायरल होणार आहे. तर कोणीच यूट्यूबपासून लांब होऊ नका, आपण अजून प्रयत्न करूया. मी लांब होत होतो. तर मी मग विचार केला आपण यूट्यूब पण कोणी यूट्यूब सोडू नका. माझं एक तुम्हाला हे होतं कारण आपल्याला व्ह्यूज का नाही ते कारण माझं होतं, म्हणून मी बघा एक छोटा व्हिडिओ बनवला आहे. कोणी तो माझा व्हिडिओ बनवायचा तुम्ही जाऊन 11चा माझा व्हिडिओ आहे सकाळी, तो स्टार्टिंगचा व्हिडिओ 11चा आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा आपल्याला व्ह्यूज का ते तुम्ही सांगताय, तुम्ही एकदा नक्की व्हिडिओ बघा तो, त्यात मी पूर्ण माहिती दिली आपल्याला व्ह्यूज का नाही येत आहे करून आहे. तर आपला आजचा लाईव्ह होणार आहे, 10चा आपला लाईव्ह असतो तो, म्हणजे जेवण झालं का गुड नाईट शुभरात्र, तो आपला लास्टचा आपला 10चा लाईव्ह असणार आहे. कारण 9चा लाईव्ह असतो म्हणजे पुणेकर दादा आपले पावर पुणेकर त्यांचा 9:05चा असतो. परत अजय शिल्पा जोडी त्यांचा 9:30ला असतो आणि माझा लाईव्ह मी 10ला घेणार आहे. तर तुम्ही आपल्या 10च्या लाईव्हला पण या, आपल्या अशाच गप्पा होत राहणार आहे. कारण प्रत्येकाच्या लाईव्ह बघा चालूच असणार आहे, तर हरकत नाही आहे. मी पण प्रयत्न करणार आहे, मी जिथं सोडणार नाही आता. कारण काल दादाने पण मस्त गाणं केलेलं आहे, तर ते तर मला गाणं आठवत नाही, त्यांनी मस्त गाणं गायलेलं, जे खाली त्यांनी कमेंटमध्ये केलेलं, जीत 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 जीती हुई बाजी असं त्यांनी काय लिहिलेलं चांगलं करून, ते हार के बी हार के बी असं त्यांचं गाणं होतं, ते खाली कमेंट लिहिलेलं जीत होती आहे. तर मग मी जिथं सोडणार नाही आहे. मी अजून 20 ते 25 दिवस अजून त्रास काढेल व्ह्यूजसाठी, मी प्रयत्न करत राहील. जेवढे मला माझे व्हिडिओ येतात आता व्ह्यूज शॉर्ट व्हिडिओवर मला येतात 100, 80, 150, 200, 500 असे मला येतात, हरकत नाही आहे. आपल्या नंतर व्हिडिओ वाढत जाणार आहे. तर आपले जे आपले पहिले जे रेग्युलर जे आपले व्हिडिओ होते ते नंतर ऑटोमॅटिक बरोबर 1 ते 2 महिन्यामध्ये ते कव्हर होतात. त्यांना नंतर आपले बरोबर व्ह्यूज येतात. पण आपले नंतर व्हिडिओ आपले बरोबर ऑटोमॅटिक आपले व्हायरल होत जातात. बघा तुम्ही कधी पण बघत जावा, तुमचा जो 400 व्हिडिओ आहे तो बघा तुम्ही, तो 600 होतो, 700 होतो. तर प्रत्येकाचे असे व्हिडिओ वाढतच जातात आहे. तर आपण प्रयत्न करत राहूया, पण प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला काय भेटणार नाही आहे फळ त्याचं. तर चला मित्रांनो, तुम्ही सर्वांचं असंच प्रेम असून दे आपल्या चॅनलवरती, आपल्या लाईव्हवरती, आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30. तर माझं स्वतःचं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे. आणि बघा माझा आजचा पहिला लाईव्ह होता हा. तर मी काही यूट्यूब सोडणार नाही आहे. तर आपण प्रयत्न करूया, आपण जिद्द करूया, कारण प्रयत्न आपण केलंच पाहिजे. तर आपल्या थोडे थोडे आपले वाढत जाईल. अजून ते 20 दिवस आपण वाट बघूया आपल्या व्ह्यूसाठी. तर चला मित्रांनो, आपण परत 10च्या लाईव्हवर आपण भेटणार आहे. तुम्ही सर्व आल्याबद्दल लाईव्हवरती तुमच्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. असा तुमचा सपोर्ट असून दे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. माझे मते महिना अखेरीस व्ह्यूज कमी येतात. मागच्या महिन्यात पण सेम प्रॉब्लेम आला होता. तर भाऊ बरोबर आहे. तर तुम्हाला आता बोललो IPL match चालू आहे, आपले ते बरोबर येत जाणार. तर व्ह्यूज आपले अजून आपण 15 ते 20 दिवस आपण अजून अजून त्रास काढूया. तर बघा जे टॉपला आहे, म्हणजे जे जे 20,000 30,000 सबस्क्रायबर आहेत त्यांना त्यांच्या लाईव्हवरती 400 500 600 असे येतात, त्यांना व्ह्यूज येतात. आपण जे कमीवाले आहेत त्यांना आपले जास्त आपले व्ह्यूज येत नाही आहे. तर काय नाही, हरकत नाही, आपले पण ते दिवस येईल पहिल्यासारखे. आणि पहिले सर्वांचे दिवस येणारच आहे, नाही असं नाही आहे. तर सर्वांचे व्ह्यूज वाढणार पण आहे, सबस्क्रायबर पण वाढणार आहे आणि आपण सर्व आनंद पण होणार आहे, कारण आमच्या लाईव्हवर परत आता व्ह्यूज आमचे यात गेले आहे. तर चला मित्रांनो, आपण भेटूया परत 10च्या लाईव्हवरती. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. चला बाय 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 बाय.